सर्वांना नमस्कार. मी मीनल करणवाल, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे शासनाने डिक्लेअर केलेली आहे. माझं एक आवाहन आहे नांदेड जिल्ह्याची सर्व महिलांना, ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखाचे खालचं आहे, की तुम्ही या योजनेसाठी अप्लाय करा. मी जिथे जिथे गावात फिरली तिथे बरेचशा महिलांनी मला एक प्रश्न विचारला की मॅडम, यासाठी कुठले कागदपत्र लागतायत आम्हाला सांगा. तर आज ही व्हिडिओ मी पारित करत आहे की तुम्हाला सांगते की कुठले कुठले कागदपत्र घेऊन तुम्ही फॉर्म भरू शकतात. तर अगोदर मला ही माहिती द्यायची की ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही ठिकाणी तुम्ही अर्ज भरू शकतात. ऑफलाईन पण भरले, ऑनलाईन पण भरले असं करू नका. ऑफलाईन अंगणवाडी ताईंकडे तुम्ही द्या. नांदेड प्रशासनाने प्रत्येक ग्रामपंचायतीला अंगणवाडी ताईंच्या मार्फत डेली दररोज 10 ते 2 किंवा 11 ते 3 एक कॅम्प लावलेला आहे. तुम्ही त्या कॅम्पचा पूर्णपणे फायदा घ्या आणि जाऊन तिथे तुमचा अर्ज भरा. आता डॉक्युमेंट्सवर येऊया. डॉक्युमेंटसाठी तुम्हाला लागणार आहे तुमचं आधार कार्ड. तुमच्याकडे जर पिवळे आणि केशरी रंगाचा राशन कार्ड आहे तर त्याला घेऊन जायचं आहे. जर पांढरे रंगाचं राशन कार्ड आहे तर तुम्हाला तुमच्या उत्पन्नाचा दाखला काढायचा आहे तहसील कार्यालयाला. आणि तिसरं तुम्हाला पाहिजे तुमच्या पासबुकच्या कॉपी, कारण की तुमच्या अकाउंट नंबरवर ते पैसे येणार आहे. एक अजून सूचना देऊन टाकते की तुमचं आधार कार्डवर जे काय नाव आहे त्याच नाव ऍपवर भरला गेला पाहिजे जर तुम्ही स्वतःहून भरताय. एक अजून सूचना अशी की कुठल्याही ब्रोकर किंवा कुठल्याही मध्यम माणसावर तुम्ही विश्वास ठेवू नका. आमची अंगणवाडी ताई, आमचे ग्रामसेवक, तलाठी असेल तर तलाठी, आमच्या ग्रामपंचायतीचा कर्मचारी, त्याच्यावरच विश्वास ठेवा. आणि तुमचे अर्ज दिल्यानंतर तुमची नोंद त्या रजिस्टरवर होईल जे अंगणवाडी ताईकडे ठेवलेलं आहे, तेव्हाच तुम्ही तुमचा अर्ज तिथे दाखल करा. आणि जर कुठलीही तक्रार तुम्हाला वाटली, तुमचा अर्ज अंगणवाडी ताई घेत नाही, ग्रामसेवक घेत नाही, तर माझे दरवाजे, ऑफिसचे दरवाजे तुमच्यासाठी उघडलेले आहेत. तुम्ही येऊन इथे जिल्हा परिषदेला सुद्धा तक्रार करू शकतात किंवा तुमची पंचायत समितीला तिची दखल तुम्ही घेऊ शकतात. धन्यवाद.